तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मस्तपैकी जात आहे फेस्टिवलला. तर आमच्या इथे म्हणजे थोडंसं लांब आहे, पण फेस्टिवल लागला आहे. तर मी आणि माझा मित्र म्हणजे की दिनेश, तो मला न्यायला आला आहे. तो आणि मी मस्तपैकी जात आहे फेस्टिवलला. आणि आपण आता जाऊया मित्राला न्यायला, पिकअप करायला त्या घराकडे, म्हणजे सूरजच्या घराकडे त्याला पिकअप करूया आणि जाऊया फेस्टिवलमध्ये. ती जी लाईट दिसते तिथे जाय सूरजचं घर, तर त्याला पिकअप करूया, म्हणजे जाऊया त्याच्या घराकडे आता न्यायला. फायनली सूरजला आपण पिकअप केलाय, सूरज आलाय आणि आपण जाऊया मस्त फेस्टिवलला आता. फायनली आपण आतमध्ये प्रवेश करतोय आणि आतमध्ये पब्लिक तर खूप आहे आणि बऱ्यापैकी गर्दी वगैरे आहे आणि असं काहीतरी व्ह्यू दिसतंय. तर आता आपण डायरेक्ट जाऊया आतमध्ये आणि पुढे बघूया कसं काय आहे ते माहोल. तर अशामध्ये मित्रांनो खूप काय काय आलं आहे.
आतमध्ये आरशी उभी आहे.
तर अशी काहीतरी जत्रा भरली आहे आणि आकाश पाळणे वगैरे पण आहेत खूप सारे. आणि आपण आता जाऊया, एंट्री करूया आतमध्ये. ते एंट्री करण्यासाठी आपल्याला जायचं लागणार समोर. आकाश पाळणा बघा खूप मोठा आहे आणि आपण बाहेर जरा फिरूया आणि आता एंट्री करूया आतमध्ये. तर इथून सरळ आतमध्ये पुढे गेल्यावर एंट्री आहे. आणि बघा असा लांबून काय ते आकाश पाळणा बरा दिसतोय आणि ते टेडी वगैरे आहे मोठा. तर इथून आता पुढे जाऊया आणि एंट्री करूया आतमध्ये आपण मस्त. तर आता आपण फायनली आतमध्ये एंट्री केली आहे आणि असं काहीतरी माहोल आहे, म्हणजे खूप सारी पब्लिक आहे. आणि हा व्हिडिओ आपण समोर डायरेक्ट एंट्री गेटने काढतो आहे. तर एंटर केल्या केल्या इथे बघू शकता छोटा भीमची कशी कळ काढण्यात येत आहे. बघा आता पुढे काय करणार तो. हे बघा, आला आणि डोक्यावर मारला असो, दोन तीनदा केलं त्यामुळे मला माहीत आहे. तर फेस्टिवलमध्ये दुकानं तर खूप सारी लागली आहेत. चारी वाटेत माझ्या दुकानात दुकानं आहेत आणि समोर पण खूप सारी दुकानं आहेत. तर असं सेम फेस्टिवल थोड्या दिवसांनी म्हणजे 29, 30, 31 आमच्या इथे अजून एक लागणार. तर पब्लिक बघू शकता, खूप सारं पब्लिक आलं आहे. I think रात्रीचे 12, 12:30 आले आहेत, पण पब्लिक इतकं आहे का विचारू नका खूप. आणि इथे लोक इतकी जमली आहेत आणि थंडी वगैरे पण काय नाही आता.
तर आपण आता खरेदी करूया थोडीशी. आणि माझ्या बाजूला जे एक दुकान आहे लोणच्याचं, तिथे खूप सारे लोणच्याचे प्रकार आहेत. मी विचारात पडलो इतके लोणच्याचे प्रकार कसे असू शकतात ते. मला या पूर्ण जत्रे हे काहीतरी युनिक खेळणी अशी वाटली, म्हणजे किचन आहे पण युनिक असं काहीतरी वेगळं. खूप सारी आहेत, खूप म्हणजे खूप आहेत, विविध डिझाईन आहेत. मित्रांनो, समोरच्या साईडला सिंगिंग शो चालला आहे आणि बघा तुम्ही कसं सिंगिंग करतायत, सिंगर आहेत आणि तो समोरच्या साईडला चालला, इकडे दाखवत आहेत. मित्रांनो, इथे बघा लाकडाचा वापर करून विशिष्ट प्रकारच्या वस्तू बनवल्या आहेत, बऱ्या दिसतात ते वस्तू तर मस्त आहेत. आणि मेन छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती खूप भारी दिसते, आकर्षक दिसते मला.
तर मित्रांनो, आता आपण बघितलात की आपण मस्तपैकी ते फेस्टिवल फिरलो. तर आता आपण थेट जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.